मुंबईच्या कोस्टल रोडवर भीषण अपघात, नियंत्रण सुटल्याने बीएमडब्ल्यू दुभाजकाला धडकून दोन वेळा पलटली, सीसीटीव्ही फूटेज समोर. मुंबईमध्ये नुकताच एक भीषण अपघात कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा जून रोजी शुक्रवारी रात्री हा अपघात झालेला आहे. भरधाव वेगात असलेली कार कोस्टल रोडच्या दक्षिणेकडील बोगद्यात पलटी झाली. अपघाताचा विचलित करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. मुंबई पोलिसांनी सांगितलं आहे की या वाहनाचा चालक विकास सोनवणे असून ते कोल्हापूरचे अन्न निरीक्षक आहेत. या अपघातात जे जखमी झालेले आहेत. या अपघातामध्ये भरगा भरधाव वेगात असलेल्या बी एम डब्ल्यू कारवरील नियंत्रण सुटल्याने ती दुभाजकाला धडकली. सोनवणे यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये गाडी पलटी झाल्याचं दिसत आहे. या घटनेमुळे कोस्टल रोडवर काही काळ वाहतूक कोंडी झाली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघातग्रस्त गाडीला बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. कोस्टल रोडवरील अपघातांमुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या मार्गावर वारंवार अपघात होत असल्यामुळे उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करत आहे. प्रशासनाने यावर गांभीर्याने विचार करून आवश्यक ते बदल करण्याची गरज आहे. अपघातांना आळा घालण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी जोर धरते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.